किवी फळ कसे खावे व किवी फळ खाण्याचे फायदे व तोटे काय आहेत याची माहिती या व्हिडिओत दिली आहे. किवी फळात जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. यात vitamin C, vitamin K, vitamin E, fibre, potassium, magnesium आणि फोलेट असे पोषक घटक असतात. किवी फळ खाण्याचे फायदे. किवी फळ हृदयासाठी चांगले असते. यातील अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरमुळे कोलेस्टेरॉल कमी होते, तसेच रक्तदाब नियंत्रित राहतो. किवीमध्ये व्हिटॅमिन सी चे प्रमाण जास्त असते, त्यामुळे किवी फळ खाण्यामुळे रोग प्रतिकार शक्ती वाढते. यातील फायबरमुळे पोट साफ होऊन बद्धकोष्ठता दूर होते. तसेच फायबरमुळे वजन देखील आटोक्यात राहते. किवी फळात व्हिटॅमिन ई मुबलक असते, त्यामुळे त्वचेचे आरोग्य चांगले राहते. किवी फळ कसे खावे? किवी फळावर बारीक बारीक केस असतात, त्यामुळे बरेच जण हे किवी फळाची साल खाणे टाळतात, पण या सालीमध्येच महत्त्वाची पोषक तत्वे असतात. यासाठी सालीसह किवी फळ खाल्ले पाहिजे. किवी फळ खाण्यापूर्वी ते स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर किवी फळ कापून किंवा त्याच्या चकत्या करून ते खाऊ शकता. किवी फळे किती खावीत? एक किंवा दोनच फळे खावीत. यापेक्षा अधिक किवी फळे एका दिवसात खाऊ नका. किवी फळ खाण्याचे तोटे. किवी फळ खाण्यामुळे काही जणांना ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. तसेच जास्त प्रमाणात किवी फळ खाल्ल्यास काही वेळा पोट बिघडू शकते. अशा वेळी पोटात गॅस होणे, पोटात दुखणे, उलट्या होणे अशा समस्या होऊ शकतात. किवी फळ कोणी खाऊ नये? किवी फळात रक्त पातळ करणारा घटक असतो, त्यामुळे जे लोक रक्त पातळ करणारी औषधे घेत आहेत त्यांनी किवी फळ खाणे टाळावे. तसेच जर तुम्ही ब्लड प्रेशर कमी करणारी किंवा डायबिटीसची औषधे घेत असाल तर किवी फळ खाऊ नका. डायबिटीस रुग्णांनी व गरोदर स्त्रियांनी किवी फळ खाण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.